नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बसमत सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. वरोरा खंबाळा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल.
दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सहासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. चाळीसगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चौऱ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार दोनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल.
आर्वी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पाच हजार एकशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार सहाशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बारा हजार एकशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे बारा रुपये क्विंटल. बारामती सोयाबीन चव्हाण पिवळा आवक शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शहाण्णव रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. ताडकळ सोयाबीन नंबर वन आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक आठशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक आठशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक सात हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक चार हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चौदा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक दोन हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बेचाळीसशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे छप्पन्न रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार बेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नऊ रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक एक हजार ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दोन रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल.